रायगडावरुन आणलेल्या दगडावर रेखाटले राजमाता जिजाऊंचे चित्र. कसबा बावडा येथील योगेश मोरे यांची किमया. हिंदवी स्वराज्याच्या राजमाता व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त स्मृतीस विनम्र अभिवादन करण्यासाठी कसबा बावडा कोल्हापूर योगेश जयवंत मोरे यांनी रायगडावरून माती व लहान दगड आणले होते. एका दीड सेंटीमीटर आकाराच्या दगडावर पोस्टर कलरमध्ये जिजामाता यांचे चित्र काढून त्यांना आदरांजली वाहिली आहे. त्यांच्या या उपक्रमाचं कौतुक केलं जात आहे. यासाठी दोन तास इतका वेळ लागला आहे. मोरे हे थोर समाज सुधारक, संत व देवदेवतांची चित्रे काढून आपली कला सादर करतात. राजमाता जिजाबाई या छत्रपती शिवाजी महाराजांच्या माता होत्या, ज्यांनी स्वराज्याच्या स्थापनेत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्या शहाजीराजे भोसले यांच्या पत्नी आणि लखुजीराव जाधव यांच्या कन्या होत्या. त्यांनी शिवाजी महाराजांना नीती, शौर्य आणि राजकारणाचे शिक्षण देऊन एक आदर्श राजा म्हणून घडवलं. त्या महाराष्ट्राच्या इतिहासातील एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व ठरले आहेत. त्यांचे जीवन आजच्या प्रत्येक स्त्रीसाठी एक आदर्श आहे, कारण त्या एक कुशल राजकर्त्या, विचारवंत आणि मार्गदर्शक होत्या. कोल्हापूरहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
नमस्कार. मुजरा माझा जिजाऊ यांना, ज्यांनी घडवला राजा शिवछत्रपती. तर आज मी हे जे चित्र काढले ते एका दगडावरती काढलेलं आहे आणि हा जो दगड आहे तो मी रायगडवरून आणलेला आहे आणि उद्या बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी त्यांची जयंती असल्याकारणाने याच दगडावरती मी त्यांचं चित्र काढण्याचं ठरवलेलं आहे आणि हे मी पूर्ण केलेलं आहे, त्यांना अभिवादन केलेलं आहे. धन्यवाद.